नमस्कार शेतकरी बांधवांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आता बरेच शेतकरी या लाभापासून वंचित राहणार आहेत. तर बघा, पी एम शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आता शासनाने मोठे बदल केले आहेत, कारण पी एम किसान योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात जे पात्र नाहीत त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला दिसून येत आहे. तसेच अशी बनवाबनवी ज्या शेतकऱ्यांनी केलेले आहे ते आता रडारवर आले आहेत. यापुढे आता बघा, पी एम किसान योजनेचा लाभ कुटुंबातील एकाच व्यक्तीला देण्यात येणार आहे. यापूर्वी एकाच कुटुंबात बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत होता, पण आता शासनाच्या नवीन नियमानुसार आता यातून बरीच नावे गायब होणार आहेत. यासाठी शासन विविध स्तरावर प्रयत्न करून अशी नावे काढणार आहे. म्हणजे समजा या योजनेसाठी जे पात्र नाहीत या योजनेसाठी जे पात्र नाहीत आणि तरीसुद्धा त्यांना लाभ भेटत आहे, अशी नावे आता गायब होणार आहेत. तर बघा, यासाठी के वाय सीची जी मद के वाय सीची मदत घेतली जाणार आहे आणि त्यानुसार नावं पडताळणी करून काढले जाणार आहेत. आणि या पडताळणीमध्ये एकाच घरात अनेक सदस्य लाभ घेतल्याचे आढळल्यास त्यांना यामधून वगळण्यात येणार आहे. अशांसाठी हा मोठा एक धक्का असणार आहे. आता बघा, या योजनेत ज्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी काही घाबरून जाण्याचे कारण नाही, त्यांचा जो लाभ आत्ता भेटत आहे तो लाभ त्यांचा कंटिन्यू भेटणार आहे. पण ज्या एखाद्या कुटुंबामध्ये ये तीन चार जणांना या योजनेचा लाभ भेटत होता ते आता बंद केले जाणार आहेत. एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला हा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.